तळेकर साहेब आता विचारा मला काय
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे राजापूरमध्ये. अ, सांगली जिल्ह्यामधला हा प्लॉट आहे. आधी येलो नामधारी कंपनीची व्हेरायटी आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि अ, नगरमधून बरेच नर्सरी ग्रोवर, व्यापारी बंधू आणि शेतकरी आलेले आहेत सोबत.
प्रॉब्लेम तिच्यात जो वाटत तो विचारलाच नाही.
व्यापाऱ्याचं काय म्हणणं आहे, कधीची लागवड आहे, आपण थोडक्यात जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. माझे नाव अक्षय अरविंद पाटील, गाव राजापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
Mobile number?
Mobile number पंच्याण्णव अठरा छप्पन अठ्ठावीस छप्पन.
बरं, आता ही जी व्हेरायटी आहे कुठली व्हेरायटी आहे?
आधी येलो.
कुठल्या कंपनीची?
नामधारी.
कधीची लागवड आहे आपली?
सात ऑक्टोंबर.
सात ऑक्टोबर. आजची आहे पंधरा डिसेंबर.
डिसेंबर.
आता किती तोड झाले व्हेरायटी आपल्याचे प्लॉटचे?
पाच तोडे झालीच.
किती माल निघतो?
माल सरासरी आता पाचव्या तोड्याला एकोणचाळीस पेट्या माल निघाला आहे.
किती काळी आहे म्हणले?
चार हजार शंभर.
चार हजार शंभर काळी आहे. आधी येलो या वाणाचा हा प्लॉट आहे नामधारीचा. आणि व्हेरायटी कशी वाटली तुम्हाला? कुठं पाठवता तुम्ही?
मुंबईला.
रेटमध्ये काय फरक वाटतो का बाकी व्हेरायटीमध्ये याच्यामध्ये?
रेटमध्ये फरक आहे, सरासरी दहा वीस रुपयाचा फरक आहे आणि लिंबू कलर असल्यामुळे ही व्हरायटी आता फास्ट चालते दादर मार्केटला, त्याला मागणी जास्त आहे.
लिंबू कलर मागणी जास्त आहे.
हां,
तळेकर साहेबाचा अनुभव घ्या.
तळेकर साहेब, तुमचा काय अनुभव सांगा, काय वाटतं तुम्हाला? विदाऊट मल्चिंगचा प्लॉट आहे, बघू शकता शेतकरी बंधूंनो तुम्ही, इथं मल्चिंग वगैरे काही नाही आहे. विदाऊट मल्चिंगचा प्लॉट आहे, कसा वाटला तुम्हाला?
व्हरायटी चांगली आहे, मार्केटला अनुकूल आहे आणि कडकपणा आहे, ब्राईटनेस चांगला आहे, लॉंग मार्केटला अडचण येणार नाही. म्हणजे
विदाऊट मल्चिंगच्या हिशोबाने पण.
विदाऊट मल्चिंगच्या हिशोबाने बघा तुम्ही किती मस्त प्लॉट आणलेला आहे यांनी.
ह्या अशा पद्धतीने पूर्ण बॉलसेफ येतो. पूर्ण प्लॅन्टला जे कळी संख्या, अं, कळ्यांची संख्या, फुलाची संख्या पहा आणि झाडाचा डेरा पहा, हे महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म.
आणि कलर आकर्षक, पाकळी बारीक आणि बॉलसेप येतो, त्यामुळं ॲव्हरेजलाही वजनालाही व्हरायटी खूप चांगली आहे.
वजन भरपूर चांगलं आहे.
वजन चांगलं आहे.
सोळा हां, पाच तोडे झाले.
किती तोड झाले मला सर आता हे? किती तोड झाले?
पाच
पाच तोड झालेत. आधी येलो
हॅलो. महेश पाटील जाणार होता तिथे.
विदाऊट मल्चिंगचा प्लॉट आहे हा.
किती माहिती का, दहा हजार मध्ये लय झालं तर शंभर.
वैभव सर, क्या बोलती, कशी व्हरायटी? का हो सर, कशी वाटली व्हरायटी?
दत्ता सांग.
सुंदर आहे एकदम.
हां, बिना मल्चिंगचा प्लॉट आहे हा.
सुंदर आहे व्हरायटी. हो, खूप सुंदर.
कॉम्पॅक्टनेस
एक एकदम कॉम्पॅक्ट चांगली आहे. आकार पण आणि पूर्ण खालून फुल भरवी.
बरी बरी.
हारामध्ये ओवलं ना
कलर पण चांगला आहे,
हां हां.
का एकदम ऍक्टिव्ह दिसतो हार.
कलर चांगला आहे. त्याच्यापेक्षा हा कलर थोडा आहे ना जास्त ऍक्टिव्ह दिसतो.
हम्म, आणि याचा कलर डार्क कलर याचा.
हा, याचा थोडा डार्क कलर आहे.
हम्म.
Glory yellow.
Glory yellow.
हिरवट आणि पिवळट Mix वाटत होतं.